Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं अधिकृत उमेदवार राणी निलेश लंके या उमेदवारी करत आहेत. खासदार निलेश लंके यांच्या ताब्यात असलेल्या पारनेर नगरपंचायतच्या पाणीपुरवठा योजनेसंदर्भात निवडणुकीमध्ये मुद्दा उपस्थित झाला. महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते सर आणि सर्व नगरसेवक पैलवान युवराज पठारे यांनी रखडलेल्या पाणी पुरवठा योजनेवरनं खासदार निलेश लंके यांना टार्गेट केलंय. त्यामुळे पारनेर शहरामधील नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेतली आणि आरोप प्रत्यारोपांना उत्तर देताना पारनेर शहरामधील विकास कामांच्या बाबतीत महायुती सरकारमध्ये असलेल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी कशा पद्धतीनं खोडा घातलाय आणि या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आरोपांचं खंडन केलं आणि पारनेर शहरामधील विकास कामामध्ये अडवणूक केली असल्याबाबत पोलखोल देखील केली आहे. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब कावरे, योगेश मते, शिवसेना नेते राजू शेख, तसेच नगरसेवक भूषण शेलार, ऋषी गंधाडे, निलेश खोडदे, तसेच विशाल शिंदे, विजय डोळ, सचिन नगरे, राया औटी, कुमारी हिमानी नगरे, प्रियंका औटी, विद्या कावरे, सुप्रिया शिंदे, नीता औटी, नीता ठुबे, तसेच ॲडव्होकेट मंगेश औटी, सादिक राजे, वैभव गायकवाड, अमित जाधव, विलास सोबले, चंद्रकांत कावरे, बाळासाहेब नगरे, माऊली कानडे, राजेश चेडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
या पारनेरच्या पाणी योजनेसंदर्भात मी विस्तृत माहिती दिलेलीच आहे, परंतु मी शहरवासियांना एक विचारू इच्छितो की आपली एवढी मोठी जी पाणी योजना आहे 73 कोटीची, ती योजना कोणी अडवली आणि ते जे कोणी अडवणार आहे त्या पक्षाला आपण मतदान करणार का? आणि जो कोणी प्रयत्न करतोय त्याचाही विचार केला पाहिजे, प्रामाणिक प्रयत्न कोण करतोय आणि या पारनेर शहरातले जे काही कामं असतील, पाणी योजना असेल, मग मध्यंतरी एक 3-4 लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भुगेवाडी येथील रामप्रभू रामचंद्रांचं सभा मंडपाचं काम असेल, इतरही बरेचसे कामं अडवलेली आहेत आणि अडवलेली होती. आपली योजनाही पाण्याची कोणी अडवलेली आहे, त्यांना आपण मतदान करणार का, एवढाच मी प्रश्न करतो आणि या ठिकाणी थांबतो.
रोल. एक मिनिट बोला.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी यासाठी उपस्थित राहिले की पारनेर तालुक्यामध्ये जे लोकांना संभ्रमात आणायचं काम काही तालुक्यातील मंडळ या ठिकाणी करीत आहे, तर त्याबद्दल मला फक्त एक छोटं सांगायचं, खादी ग्रामोद्योग संघ हा कुणाच्या स्वमालकीचा नसून ही एक शासकीय संपत्ती असून शासकीय शासनाची असून ती आपल्या गरीब गरजू सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायाची उद्योगाची संधी निर्माण करण्यासाठी केलेली एक शासकीय संस्था आहे. आणि एक 2-3 दिवसापासून या शासकीय संस्थेचा काही तालुक्यातील मंडळी याचा दुरुपयोग करून यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा काहीतरी पॅकेजसाठी त्यांचं काहीतरी हे गणित चाललेलं असेल. म्हणून मी पारनेर तालुक्यातील सर्व 12 बलुतेदार संघटनेला किंवा 12 बलुतेदार सर्व समाजाला आणि आंबेडकर जनतेला नम्र विनंती करतो, कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता एक आपण आपलं भारतीय संविधानासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आपण योग्य त्या उमेदवाराला मतदान करावं अशी विनंती करतो.
तर नक्कीच विधानसभेची निवडणुका संदर्भात प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. काही दिवसापूर्वी पारनेर शहर आणि पारनेर नगरपंचायत याच्यावर काही थोडेफार आरोप करण्यात आले. त्या आरोपासंदर्भात आपण आज पत्रकार परिषद घेतलीच, परंतु जाणीवपूर्वक खासदार साहेबांनी पारनेर शहरासाठी जवळजवळ आतापर्यंत 265 कोटी रुपयाचा निधी दिला. त्यामध्ये हायवे असेल, आमचा पाणीपुरवठा योजना असतील, आंबेडकर स्मारक असेल, बगीचा असेल आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील. जाणून बुजून विरोधकांनी ज्या वेळेस सत्ता होती, कामाचं श्रेय सर्व खासदार निलेश लंके साहेबांना जाईल, या माध्यमातून आमच्या पारनेर शहराची पाणी योजना, जिचा TS आमचे सगळे पाणी पुरवठे सभापती असू द्या, सर्व नगरसेवकांनी पारनेर नगरपंचायतनी 1 कोटी रुपयाचा TS भरला. त्या TS भरल्यानंतर खासदार साहेबांनी पूर्ण म्हणजे त्यांच्या ताकद लावून रात्रंदिवस अहोरात्र प्रयत्न करून पारनेर शहराची पाणी योजना अंतिम टप्प्यात नेली. पवार साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली का तुम्ही या पाणी योजनेसाठी मुख्यमंत्र्यांना भेटा म्हणून. स्वतः खासदार साहेबांनी पवार साहेबांना त्या ठिकाणी जाऊन सांगितलं, खासदार साहेब सांगितल्यानंतर पवार साहेब आमच्या सोबत आले. मी आणि आमच्या पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मध्ये त्यावेळेस होतो. पवार साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना त्यासाठी विनंती केली, परंतु कामं अडवायचे जाणीवपूर्वक पारनेर शहराची पाणी योजना होऊन द्यायची नाही, त्यासाठी ही योजना अडवली गेलेली आहे. राणीताई लंके 100% आमदार होणार म्हणजे होणार. राणीताई ज्यावेळेस सत्तेवर येतील त्यावेळेस त्यांनी सुद्धा राणीताईंनी आम्हाला शब्द दिला की ज्यावेळेस सत्ता येईल त्यावेळेस पहिला पारनेर शहराचा पाणी प्रश्न सोडवला जाईल आणि मग इतर कामं होतील. मी या निमित्त पारनेर शहरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि मित्र परिवाराला विनंती करतो की आपण येत्या 20 तारखेला आपल्या एक महिला कॅन्डिडेट आहे, इतिहासात पहिल्याच वेळेस महिला उमेदवाराला प्रतिनिधित्व करण्याची.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे. मी सध्या नगरसेविका म्हणून काम करत आहे. थोडक्यात सांगायचं तर माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं की आमच्या कामाची अडवणूक कशी झाली आहे. तर माझ्या प्रभागामध्ये सेनापती बापट स्मारक जे ज्यांच्यामुळे आपल्या पारनेर या गावाचा इतिहास पूर्ण जगाला माहिती, त्यांच्या स्मारकाला आता त्याच्या सरकारमध्ये असलेल्या लोकांनी अडवणूक केली, पालकमंत्र्यांनी अडवणूक केली. तर एक सुशिक्षित आणि मॅच्युअर जे म्हणतो आपण की मॅच्युरिटी राजकारणात पाहिजे ती तेही दिसत नाही. आणि श्यामच्याच प्रभागामध्ये नरसिंह मंदिराची सुद्धा त्यांनी अडवणूक केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या इथे जे अर्बन PHC होती, अर्बन PHC म्हणजे याच्यासाठी की सरकारी दवाखाना जो गावाच्या बाहेर असतो तिथं वृद्ध लोकांना जाणं अवघड असतं, त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये एक अर्बन PHC छोटी चालू केली होती. त्याला जागा महसूलची जागा असून सुद्धा सरकारने ती आम्हाला दिली नाही. तुम्ही आमचे सरकारचीच कामं जर सरकार अडवत असेल तर या सरकारचा लोकांना काय उपयोग? अशा सरकारचा विचार लोकांनी करावा. त्यामुळे मी पारनेरच्या सर्व नागरिकांना आव्हान करते की तुम्ही भावनिक न होता पूर्ण विचार करून योग्य उमेदवाराला मतदान करा.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.